सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रमोद चोथवे अर्थातच पिटू काका यांनी आपली प्रचाराची घोडदौड सुरू ठेवली आहे. सिन्नरच्या जुन्या परिसरात उत्तम जम असलेल्या पिटू काकांनी विजयनगरच्या आसपास प्रचाराला सुरुवात करून आता नववसाहतींमध्ये देखील प्रचाराने रान उठवले आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये पिटूकाका चोथवे यांनी प्रचाराचा नारळ फोडून उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थकांसह प्रत्यक्ष भेटीगाठींच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा राबवली. यानंतर दुसऱ्याच दिवशी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये नववसाहतींमध्ये देखील प्रचार सुरू ठेवला. यावेळी दारोदार प्रचारात सहभागी झालेल्या वासुदेवांच्या पथकाने उपस्थित नागरिकांचे लक्ष वेधले. सर्वच उमेदवार वेगवेगळ्या आधुनिक पारंपरिक पद्धतींचा वापर करून आपल्या कल्पनाशक्तीच्या जोरावर प्रचारात रंगत निर्माण करत आहेत. सिन्नर शहरातील नगरपालिका हद्दीतील तब्बल चोपन्न हजार मतदारांना थेट नगराध्यक्ष निवडायचे आहेत. दोन्ही प्रभागात पिटूकाका चोथवे यांचा जनसंपर्क दिसून आला. प्रमोद चोथवे अर्थातच पिटूकाका हे आत्ताच्या काळात नगरसेवक होते. यापूर्वी उपनगराध्यक्ष पदाची धुरा देखील त्यांनी सांभाळली होती. उपस्थितांनी या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर आपले मतप्रदर्शन एसीएन न्यूजशी बोलताना केले आहे. शंतनू कोरडेसह Aditya Hatkar, S C N news, Sinnar.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या या नगर परिषदेच्या इलेक्शन संदर्भात आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे हार्दिक आभार मानतो. तसेच उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण येत्या दोन डिसेंबर रोजी हो होणाऱ्या इलेक्शनला आपण मशाल या निशाणीसमोर चिन्ह दाबून आपण उमेदवारांना बहुमताने विजयी करावं असे मी आपल्याला आवाहन करतो.
तर सर्व मान्यवर, सर्व पक्षी उभे आलेत, त्यांचं मी सर्वांचं अतिशय मनपूर्वक आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.